हाय आमच्या बाबांचा राखण्या, बाबू राखण्या. हे दोन हात यातमध्ये पाणी ठेवले, ताण लागले की प्यायचं. वाव, एकदम हार्ड आहे, हार्ड बॉय. ती पण दुसरी वाटली डिझाईन स्टाईल, हिला पण हलवूया जराशी. वाव, कडक. कोणच येऊ शकत नाही ते राखण्याला बघून. हा, आणि आमच्याकडे मम्मी उन्हात तानाची आरा कसलं ऊन लागते, बेकार ऊन लागते. आणि उन्हामध्ये भात मळताना, कारण मित्रांनो बघा, शेतकऱ्याची जेवढी हालत बेकार आहे तेवढी कोणाचीच नाही. भलेही कंपनीमध्ये तुम्हाला त्रास होत असेल, मानसिक त्रास होत असेल, काम येत नसेल, काय असेल, पण ACमध्ये काम करून तुम्हाला एवढा त्रास होतोय. पण इथे बघा, इथे मानसिक त्रास पण आहे आणि शारीरिक पण त्रास आहे. एवढं ऊन लागते, उन्हामध्ये कष्ट घाम पडस तो करावं लागते. नाही गेलं तर ना संध्याकाळचा पाऊस येतो खूप आणि पूर्ण जेवढं दिवसभराची मेहनत आहे ना त्यावरती पाणी फिरून जातं. त्यामुळे खूप मित्रांनो अवघड आहे शेतकऱ्याचं जीवन उन्हातान्हातून. तुम्ही कंपनीमध्ये थंड पाणी तरी पिता, इथे थंड पाणी पण नाही, काहीच नाही. आमच्या इथे बाबा बसले आता, बाबा मग तुम्हाला लेक्चर देतील. बाबा ऊन लागते लय ना? बाबा ऊन लय लागते ना?
हा. होय, ऊन लागते.
बाबांना आमच्या ऐकू येत नाही, तरी पण शेतामध्ये काम करताय. डोळ्याने दिसत नाही, एक डोळा पूर्ण गेलाय बाबा आमच्या, एक डोळा पूर्ण गेलाय, तरी पण आलेत काठी का? कारण मेहनत केल्याशिवाय पर्याय नाही.
म्हणत नाही आता.
झेपत नाही तरी पण करायला लागते.
सावलीला आहे म्हणा.
सावलीला, झाडाखाली आहे, कुठली सावली, झाडाखाली तरी पण. आणि आता आमची आई पण येईल आता जरा, मी पण आता चोपला होते, मदत करतोय आता. तर मित्रांनो असं जीवन आहे शेतकऱ्याचं, सगळं अवघड आहे. माणसाकडे पैसा आहे, बट ज्याच्याकडे पैसा नाही तो पण काही कमी नाही, तो पण मेहनत करतोय, जगतोय, जीवन जगतोय, कसं का होईना, तो काही गप बसत नाही.
जडते मम्मी.
त्यावरती भोपळ झालेत, आमच्या जे बाबा म्हणतात भोपळे भोपळे. मित्रांनो खाली घर आहेत बघा, खाली घर कोकणातली आणि इकडे शेती पाठीमागं.
इकडे आहे सावली आणि इकडे.
आहे तिकडे कुठं? तिकडे कुठं? तिकडे कुठं निघालेस?
आईला त्या माणसांचे मला वैरणीच पडली आहे बाई ती, मग वैरण कापाय गेलेली काय दिवसा?
वय वय वय.
बकरी नाही बकरी, संध्याकाळची बकरी बकरी.
हा, बकरी.
तेव्हा बकरी वाघ गेलेला, मग वाघा बकरीला वाचवा गेली ती बाय, तर बायला धरली वाघानं, तर बायला धरली वाघानं, तर नवऱ्याने बघितली बायला, तर नवरा गेला मदतीला, तर मदतीला गेल्यावर नवऱ्याला धरला,
हा हा, तिकडे कुठं हात हा तर
मग दोघं पण ती मिली. तर असा विषय झाला तो. भाऊ काय खाताय?
सोडवाय गेली,
हा नवरा सोडवा गेला.
वाघाने तिला चावली
हा
आईला.
बाबा आमचे एनर्जी खात्यात. विमल बोलत जुबा केसरी
आणि त्याला दोघं बी
आमचे बाबा दोघं पण बोलत जुबा केसरी. बा खाताय काय?
सुपारी बघितलं तुला,
मावा. मला सुपारी, मला सुपारी घेऊन काय करताय मला?
सुपारी आहे आणली नाही म्हणा घरात.
असलं दुखायला लागलं ना ते उन्हानं. उन्हाचं कोण काम करेल आहे?
परत असेल ना.
न ग बाबा सुपारी पण नाही मला काय तंबाखू बिंबाखू दिशे विषयला मला चक्कर येऊन पडली इथंच गावतात मी या सकाळी उठायला गेलो मला बाबा द्यायचा तंबाखू मावचीत. चला आता आमच्या आई पण आले चोपायला. आई ऊन लागते नाही कसा उले? हा
पिंजार आली पिंजार.
मी मी आलो पिंजार.
आकडी. पिंजार होय.
मला तू काम सांगतेस मला
काम सांग तुझं काय करू.
म्हणजे बसायलाच होय नुसता करतो की थांब की
काय पिंजार आली. टाकून उगाच आकडीने बाजूला
साप बी त्याकडे.
याचा काढता, याचा तिकडे वरती आहे त्याचा काढता,
<laughs>
खाली भात आहे त्याचा काढता. कसे व्हायचे भात तिकडे वरती आहे.
नाही दाखवतो हिरवं भात आहे, हिरवं भात
ते ना का, त्यात काय पक्क्यात येते.
पक्के हिरवं भात आहे मित्रांनो. हे पूर्ण वाळ्या पिकल्यानंतर लाल पडते.
बाबा याचा काढ, याचा.
हा
हे बघ, हे बघ.
भात काढले ते झालंय काढून झालंय.
काढलं? जर
काय बघूया, काय खाऊ? इमल बोलत जुबा केसरी. एनर्जी, एनर्जी बघा मित्रांनो, ही आहे एनर्जी. खाल्लं की बास, नुसतं रॉकेट पळणार, काम करणार. रॉकेट नुसतं का उत्ताने पडते काय माहिती रॉकेट.
चला.
चला मित्रांनो, टाटा, बाय बाय. जरा काम करतो शेतामध्ये. बाबा आमच्या मदत करतो, आईला मदत करतो, मम्मीला मदत करतो. चला, टाटा, बाय बाय.
पान मी आणतो जाऊन.
नको, राहून दे.
पान सुपारी.